नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
देवेंद्र बाळासाहेब तारळे राहणार निपाणी सदर व्यक्ती दोन मे पासून घरातून कामाला जातो असे सांगून गेला असून अजून परत आला नाही. त्यासाठी पोलीस स्थानकात ही व्यक्ती हरवल्याची नोंद केली आहे. कोणाला आढळल्यास या नंबरवरती संपर्क करण्यास कळविण्यात आली आहेत. त्यासाठी संपर्क क्रमांक नव्वद छत्तीस सत्याऐंशी एकोणपन्नास एकोणसाठ किंवा चौऱ्याऐंशी एकतीस छत्तीस शेहेचाळीस बावन्न या नंबरवरती संपर्क करण्यास कळविले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.